Good morning guys. आज आम्ही इकडं आपल्या शेतातल्या घरात थांबलो आहे. काल रात्री, काल दुपारी आलो आहे. म्हटलं चला आता आज सकाळ सकाळचं प्रसन्न वातावरण तुम्हाला दाखवूया. 6 वाजले त्या. अचानक जाग आली आणि म्हणलं चला तुम्हाला सकाळचं ते बघा तिकडं त्या साईडला बघा डोंगर आहे. हे बघा ते डोंगर आहे आणि किती प्रसन्न वाटते गावाकडचं वातावरण. हे बघा रात्री सगळं असते. हे रस्ता जे आहे ना सगळं स्वच्छ केला बघा. हे कचरा बघा काढलाय. सगळं स्वच्छ करून जाळून त्यानंतर मग सगळं आवरून जेवण केलं आणि मग झोपलो. 10:30 11:30 वाजल्या झोपायला आम्हाला. पण म्हणलं चला आधी स्वच्छ करूया, ही राहिले की राहून जाते. मग आता आज दिवसभर शूट असणार आहे, तेव्हा दिवसभर काही जमणार नाही. हे बघ, हे मागच्या साईडचं एरिया आहे हे सगळं. त्या साईडला पण डोंगर आहे. चला आता चूल पेटवूया. चुलीला जाळ लावून मस्तपैकी चहा पाणी करायचं आणि मग बाकीची कामं आवरायची. तर कसं वाटतंय गावाकडचं प्रसन्न वातावरण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला आता मग चहा करायचा, मस्तपैकी चहा प्यायचा. आता अजून सगळे झोपलेले आहेत. मी फक्त उठून तुम्हाला म्हणलं गावाकडचं वातावरण दाखवूया चला. घरातलं तर रोज असतंय तिथल्या तिथं, पण चला म्हटलं जरा बघूया फिरवून जरा दाखवूया. पिवळी फुलं किती छान आले तुम्हाला दाखवते. हे बघा, हे रोपं जे आहेत ना, हे रोपं सगळी गेलेली होती वाळून, सगळी एवढे मोठे मोठे होऊन वाळली होती. त्याचे बी साठवून ठेवलं आणि ज्या बिया पडल्या होत्या ना त्या बियाची हे फुलांची झाडं आणि आले बघा. तर बघा तुळस पण किती छान आलेली आहे. आणि हे झाड रोपं का नाही नंतर बिया पडून आणि एवढी फुलं बघा किती सुंदर लागलेत फुलं. एवढी रोपं आली हे बघा. हे बघा ह्या साईडला पण इकडची इकडं नव्हती, इकडं बिया पडायच्या आधीच झाडं वाळलेली होती. पण ह्या साईडला ना मोठे मोठे आल्यामुळं इथं सगळे बिया पडून हे सगळी रोपं आल्यात बघा. इथं रोपं आल्यात आणि फुलं रोपांनाच छोट्या छोट्या रोपांनाच लागल्यात फुलं. हे कसं आहे पावसाळ्यातली जी रोपं असतात ना बिया म्हणजे झाडं लावलेली, पावसाळ्यातली फुलाची झाडं लावलेली ते छान असे मोठे मोठे होत्यात आणि मग दाट होऊन फुलं भरपूर लागतात. तर तिथं दिसत असेल बघा वाळल्याला. पण हे कसे झाल्यात नंतरचे जे पावसाळा सोडून जे रोपं आलेले आहेत ते छोटी छोटी येऊनच हे बघा किती छोटी छोटी.
एकदम छोटे छोटे आहेत, त्यालाच फुलं लागल्यात. तर ह्या फुलाचं एवढं म्हणजे ह्या झाडाचं एवढं मस्त महत्त्व आहे ना की हे 12ही महिने आपल्याला फुल देतं आहे आणि छान वाटतं आहे. हे फुलच एवढं सुंदर आहे ना की 12ही महिनं बहार चालू असतो ह्या फुलांचा. हे बघा, आता इथं काकांनी एवढीच 4 झाडं मक्याची लावली होती ना, आता पाणी असतंय त्यामुळं, तर त्याला बघा, हे बघा कणीस लागायला लागलेत, मक्याचे कणसं चालू झालेत. हे बघा, आता ही कशी आहेत बघूया, तुम्हाला नक्की दाखवू आम्ही. आता ही छोटी छोटी कवळी कवळी आहेत आणि तुरा आल्यानंतर मक्का पण किती छान दिसतोय बघा. हे बघा, आता हे असं वातावरण दाखवलं तुम्हाला. ही रोडच आहे. हे बघा, वातावरण एकदम प्रसन्न वातावरण असते. त्यामुळं म्हणजे कसं असते, आपल्याला जर थोडंसं असलं तर त्यातच सुख कसं भोगायचं हे आपणच ठरवायचं. आणि त्या सुखा म्हणजे त्या जागेचा कसा उपयोग करून कसा छानपैकी सगळ्याला आनंद मिळेल असं राहायचं. जसं होईल तसं आपल्या संग थोडंसं असू द्या, त्यातच भरपूर सुख घेता येते. हे बघा झाडं किती छान आलेत. हे बघा पामची झाडं, हे कुंडीत लावणार आहे आम्ही नंतर काढून. चला तुम्हाला आता शेताचं सगळं मस्त वातावरण दाखवते तुम्हाला. चला, छान एकदम प्रसन्न वातावरण. अजून सगळे झोपलेले आहेत आमच्यात. मी आणि अनन्या उठलोय. अनन्याचं चूल पेटायचं चालू आहे, गरम पाणी आता करायचं चालू आहे. तिकडं चूल केलेलीच आहे त्या साईडला, तुम्ही बघितल्याच. आणि हे बघा आता सगळे इकडे ह्या साईडला ही पट्टा, समोरचा जे पट्टा आहे ना, लॉन सोडलं की इकडं भाजीपाला लावायचं केलेलं आहे. त्यामुळे आपलं जसं होईल तसं थोडं थोडं भाजीपाला लावतोय आणि घेतोय आपलं घरातल्यासाठी. वरचेवर निघत असतोय भाजीपाला आपला. आता तिथं बघा, तिथं किती कचरा दिसतोय का नाही, ते झाडं दिसतात तिथं. जसा कचरा आहे तसाच हे सगळा पट्टा कचऱ्याने भरला होता. तर सगळं हे बघा काढून, झाडं खालनं काढून बारीक जी कचरा असतो रेशमी काट्यांचा ते सगळा रात्री जाळला. त्या साईडला ठेव ना, तिथं नाही तिकडं. हां, म्हणजे इथं बघ, बसायला तुम्हाला जागा नको. इथं का इथं हां ठेव याच्यावर. हां, हे ते इथं आत ठेवून दे आणि कागद तिकडं ठेवून दे, कागद लागतील नाही, जाळ लागेल.
आज त्या साईडला चप्पल लावून ठेवलेलं आहे. रात्री इथं ठेवल्या होत्या सगळ्या, आता झाडताना जरा काढल्या सगळ्या. आणि हे बघा सिया विहांचं फुलं चुरा करून टाकायचं इथं पण चालू असतं त्यांचं काम. आणि एका साईडला ठेवल्या म्हटलं बघूया, कुत्र्यांचं जरा भीती होती. कुत्री कशी करतात, चप्पल तोडतात ना, तर मग त्यांची जरा भीती होती. पर कुत्र्याने काय चप्पल हलवलेलं नाही, त्यामुळं चांगलं वाटलं. हे बघा छोटे छोटे वांगे लागायला आले तिकडं. इकडं ही इकडच्या साईडला दुसऱ्या, हे बघा छोटे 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 वांगे लागले. हे बघा, हे बघा अजून बघूया. हे बघा इकडं हे तीळ आहे, हे तीळ आहे, हे तीळ आहे. ते आम्ही जरा असं कसं झालं, आम्हाला माहीत होतं की आपलं तीळ आणि मोहरी टाकायची राई, पण मी विसरून गेले. हे बघा इथं बघा वाईट वांगी लागल्यात, पांढरी वांगी आहेत. हे बघा इथं एक छोटा आहे, अजून असणार आहे इथं. हे बघा इकडं ह्या साईडला बघा, इकडं पण 3-4 आहे ते. हे बघा इकडं ही काय व्हायला लागले, कधी कधी वांग्यांना अशी कीड लागते ना, छोटे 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 पांढरे सगळे मिक्स कलरचे वांगे आहेत. हे बघा इथं वेगळंच आहे, हे इथं वेगळंच आहे. म्हणजे सगळ्या प्रकारचे वांगे लावलेत आम्ही. हे बघा इथं पण आहे. आता आज सगळी पालक वांगी काढून घेऊन जायचं. हे बघा आंबे जरा जरा गळायला लागल्यात आणि पहिल्यांदा फळ गळतं हे माहीतच आहे आपल्याला सगळ्यांनाच. टमाटर पण थोडी लाल लाल झाल्यात. हे बघा इथं हे कोबीची फ्लावरची झाडं चांगले आलेत. बघूया आले तर, फळ आलं तर तुम्हाला नक्की दाखवेल. हे बघा हे शेवरी, हे शेवरी झाडं पण एकदम सुंदर दिसतात. शेंगा लागलेल्या असतात आणि कडने ना छान वाटतात अशी साईडनं. हे बघा ही फुलांची झाडं हे कशी वाळून गेल्यात. तर आता इथं बघा पावसाळ्यात तुम्हाला दिसेलच, एवढी रोपं भरत्याल ना पावसाळ्यात, 2 महिन्यात तुम्हाला दिसणारच आहे. 2-3 महिने झालं, जून महिन्यात पहिल्या पावसातच ती सगळी रोपं येऊन जातील तिथं. म्हणजे आपल्याला एकदा ही पिवळ्या फुलाचं झाड लावलं की नाही मग दुसऱ्यांदा लावायचं लागत नाही. हे चला आता मी जळण आणायचं आहे, तिकडं जळण ठेवले. तर चला जरा असं थोडंसं पोती घेऊया. तिथं आहे एक साईडला ठेवल्यात पोती, आणि मग थोडंसं जळण घेऊन जाऊया.
पाणी तापवायला. ही बघा, ही आपली करड्याची भाजी आहे. तर ह्याला फुलं लागायला लागल्यात आता. हे बघा, फुलाने भरलं आहे सगळं. तर ह्याला आता बिया लागतील करड्याला. तर म्हणलं असू दे, आपल्याला बिया कामाला येतील. आणि इथं आपलं एक जण आहेत ना, त्यांनी आम्हाला दिलं त्या ओळखीची बिया लावायला. आणि चांगली आली ती भाजी. खाल्ली एक 5-6 वेळा खाल्ली. आता वांगी पण आज काढू. सगळं कामं झाली की नाही, वांगी पण थोडीशी काढून घेऊन जायचं. हे बघा, इथं ह्या कोपऱ्याला का नाही, इकडं सावलीत गाड्या लागतात, दिवसभर गाड्या असतात. आणि इकडं बघा, जळण ठेवलेलं आहे. तर चला म्हणलं आता थोडंसं पोरं झोपल्यात अजून आणि आपण थोडंसं जळण घेऊन जाऊया. हे बघा. आता चुलीला आता जरा भात स्वयंपाक करायला लागणार ना, तर तर थोडं बारीक चुरा पण आहे आणि मोठा पण आहे. हे झाकलेलं आहे सगळं जळण. तर चला जळण घेऊया. कचराच्या कचरा, शेतातला आजूबाजूचा परिसर स्वच्छ राहतोय आणि आपल्या स्वयंपाकाला चांगलं जळण घेऊन जायचं. तर गाईज बघा, आता आता सगळ्या आंघोळ्या झाल्या आणि चहा पाणी सगळं झालं. आता चाललंय काय तुम्हाला दाखवते. वर चाललंय आता पाणी थोडं ठेवलंय, अजून एक दोन जण राहिल्यात आंघोळीचे. आणि हे बघा, इथं आरावर भात शिजायला घातलाय. आरावर शिजून जाते आणि थोडेसे हे पातेल काढून अजून जरा थोडंसं बारीक जाळावर ठेवलं तर भात चांगला शिजतोय. आरावर ठेवला म्हणजे म्हणलं जरा पाणी आता जरूर आहे आंघोळीला द्यायला, तर आरावर ठेवल्यावर एवढा भात शिजलाय. आता हे थोडंसं पाणी तापू देणार, मग ते भात बारीक जाळावर ठेवणार, म्हणजे चांगला आणि जरा शिजतोय राहिलेला. आणि इकडं तुम्हाला दाखवते काय चाललंय.
आई, तर मी हरभरा तोडून आणले.
हे बघा काय आणलं सियानं, हरभरा. <laughs> छान आणलं की ग मुला. तू खा की मुला. हे बघा, खा मुला खा. अतुल ये आता, ये लवकर. तिकडं अतुल चाललंय ते काट्या ह्यात मोठे झालेत ना झाड आता, मग त्यातल्या काट्या काढून जमवून ठेवणार व्यवस्थित. बॉर्डर करायचे आहे कडपर्यंत, म्हणजे जनावर येत नाहीत, काय येत नाहीत, ध्यान ठेवायला लागत नाही. त्यासाठी ते झाडं लावून घ्यायचे आणि त्याचे काट्या आहेत ते व्यवस्थित आता काढून जमवून ठेवणार. आणि अजयचं चालू आहे आता दोघांचं शूट. अजय, अनन्या, दिदी, इथं पोरं. हे बघा.
होली है.
<laughs> होली के दिन दिन खिल जाते हैं, दिल मिल जाते हैं, रंग मिल जाते हैं.